Gokhale Barfiwala Pool जोडले. पुलावरील वाहतूक आता एक जुलैपासून सुरू होणार आहे. पश्चिम मुंबई उपनगरीय वाहतूक कोंडीतून आता सुटका होईल. गोखले आणि Barfiwala Pool जोडलं गेलंय, त्यामुळे आता ही वाहतूक कोंडी सुटणार आहे. पुलावरील वाहतूक एक जुलैपासून सुरू होणार आहे. या कोंडीतून आता लवकरच सुटका होणार आहे. पश्चिम मुंबई उपनगरीय वाहतूक कोंडीमधून आता नागरिकांची सुटका होईल. गोखले आणि Barfiwala Pool जोडले गेलेत. एक जुलैपासून हा पूल सुरू होणार, ही वाहतूक सुरू होणार आहे. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल यांनी, पाहूयात.
बहुचर्चित बहुप्रतिष्ठित गोखले उड्डाण पूल, या उड्डाण पुलाची एक मार्गिका ती बावीस फेब्रुवारीला सुरू करण्यात आली होती. मात्र सीडी Barfiwala Pool आणि गोखले उड्डाण पुलाचा जो समांतर आहे त्यामध्ये गॅप आढळून आला आणि त्यानंतर पालिकेने यावर व्हीजेटीआय संस्थेच्या निदर्शनात काम सुरू करण्यात आलं. मी आता उभा आहे सीडी Barfiwala Pool आणि गोखले उड्डाण पूल या पुलावरती. तुम्ही पाहू शकता ज्या पद्धतीनं आता जे काम सुरू करण्यात आलंय, व्हीजेटीआय संस्था आणि I I टीच्या निदर्शनात हे काम सुरू आहे आणि पालिकेने एक जुलै पूर्वी हा इथला जो पूल आहे तो सुरू होईल असंही सांगण्यात आलंय. मात्र पावसाअभावी या पुलाचं काम पूर्ण होईल का की अजून एक डेडलाईन देईल? महानगरपालिकेकडून लवकरात लवकर या पुलाला सुरू करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मात्र मुंबईकरांना यापासून कधी सुटका मिळेल, अंधेरीकरांना यापासून कधी सुटका मिळेल हे पाहणं महत्वाचं राहील. व्हिडिओ जर्नलिस्ट डॅरेलसह महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.